तर पहा, या ठिकाणी तुमचं शेत हे किती एकर आहे हे काढण्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर पहा, आता प्रत्येकाचे शेत हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, वेगवेगळ्या आकाराचे असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर शेत हे चौरसाकृती असेल म्हणजे चारही बाजू सारख्या असतील तर, शक्यतो चारही बाजू सारख्या नसतात परंतु काही ठिकाणी असतात, आणि जर समोरासमोरील बाजू जर सारख्या असतील म्हणजे आयताकृती शेत असेल तर या दोन प्रकारच्या शेतांचं किती एकर आहे हे कसं काढायचं ते आपण पाहणार आहोत. पहा, तर चौरसाकृती जर शेत असेल आणि उदाहरणार्थ जर दोनशे दहा फूट एक बाजू असेल म्हणजे चारही बाजू या दोनशे दहा फुटाच्या असतील, आपण या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे. तर या शेताचं क्षेत्रफळ कसं काढायचं म्हणजे हे शेत किती आहे कसं काढायचं पहा. तर या ठिकाणी चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं असतं, त्याचं सूत्र असतं बघा बाजू वर्ग, म्हणजेच दोनशे दहाचा आपल्याला वर्ग काढायचा म्हणजे दोनशे दहा गुणिले दोनशे दहा. आता पहा, आपण इथं पटकन कॅल्क्युलेटरवर करून घेऊया कारण गुणाकार करण्यात खूप वेळ जाईल. पहा, दोनशे दहा गुणिले दोनशे दहा गुणिले दोनशे दहा, तर या ठिकाणी पहा चौवेचाळीस हजार शंभर स्क्वेअर फूट, व्यवस्थित लक्ष द्या, स्क्वेअर फूट एवढं क्षेत्र या शेताचं आलेलं आहे. मग आता हे किती एकर आहे, किती गुंठे आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहा काय करायचं, मग याला एक हजार एकोणनव्वदनं भाग द्यायचा, कारण एक हजार एकोणनव्वदचा एक गुंठा होतो. पहा भागिले एक हजार एकोणनव्वद म्हणजेच पहा चाळीस पॉईंट एकोणपन्नास, चाळीस पॉईंट एकोणपन्नास गुंठे एवढं हे क्षेत्र आहे. आता चाळीस गुंठ्याचा एक एकर होतो, मग हे क्षेत्र एक एकर व जवळपास बघा आता पॉईंट एकोणपन्नास म्हणजे अर्धा गुंठा, अर्धा गुंठा एवढं हे क्षेत्र आहे. आता तुम्ही तुमचं क्षेत्र हे त्याची लांबी किती आहे त्याच्यानुसार या पद्धतीने काढू शकता. आता दुसरा प्रकार बघा, या ठिकाणी जर या ठिकाणी आपण उदाहरण घेतलेलं आहे तीनशे चाळीस फूट लांबी आहे आणि एकशे पन्नास फूट रुंदी आहे. मग या शेताचं क्षेत्र कसं काढायचं की हे किती एकर आहे, तर पहा काय करायचं, तर या दोन्हींचा करायचा आहे गुणाकार, कारण हे आहे आयताकृती शेत आणि आयताची आयताचं क्षेत्रफळ असतं लांबी गुणिले रुंदी. तर पहा मग तीनशे चाळीस गुणिले एकशे पन्नास, दोन्हीचा करून घेऊया गुणाकार, तीनशे चाळीस गुणिले एकशे पन्नास, तर बघा हे आलेलं आहे एकावन्न हजार स्क्वेअर फूट, स्क्वेअर फूट. आता याला आपल्याला याचे किती गुंठे आहे आणि किती एकर आहे हे काढायचं आहे, म्हणून याला एक हजार एकोणनव्वदनं भाग देऊया, भागिले एक हजार एकोणनव्वद. तर पहा हे आलेलं आहे सेहेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी, म्हणजेच बघा आता चाळीस यातल्या सेहेचाळीसमधले चाळीस जे गुंठे आहेत त्याचा एक एकर होतो, म्हणजेच हे क्षेत्र जवळपास बघा आता एक एकर, एक एकर आणि वरती बघा सहा पॉईंट त्र्याऐंशी म्हणजे जवळपास सात गुंठे, एक एकर सात गुंठे एवढं हे क्षेत्र आहे. आता तुमचं क्षेत्र कसं आहे, नेमका आकार कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.